नमस्कार मंडळी, आज एक अत्यंत खास आणि मनाला भिडणारा विषय घेऊन तुमच्यासमोर आलोय. यश म्हणजे काय आणि ते जगण्याचं सेलिब्रेशन कसं असू शकतं? मित्रांनो, आपण सर्वजण यशासाठी धडपडतो. कुणासाठी यश म्हणजे पैसा, कुणासाठी नाव, कुणासाठी स्टेटस. पण खरं तर यश म्हणजे फक्त एक टप्पा नाही, तो एक अनुभव आहे, एक उत्सव आहे आणि आयुष्य जगण्याची खरी त्यातच मजा आहे. कधी विचार केलात का, एखादी छोटी गोष्ट साध्य झाली तरी का आपलं मन आनंदाने नाचतं? कारण त्या यशामध्ये आपण आपलं सेलिब्रेशन शोधतो. यश मिळवण्यासाठी झटणं, संघर्ष करणं, अपयशाला सामोरं जाणं हाच खरा प्रवास असतो. आणि जेव्हा त्या प्रवासाच्या शेवटी आपल्याला यशाचा प्रकाश दिसतो, तेव्हा त्या प्रकाशात फक्त यशाचा तेज नसतो, तर आपल्या मेहनतीचा, चिकाटीचा आणि स्वप्नांचा झगमगाट असतो. यश म्हणजे फक्त शिखर गाठणं नाही, तर त्याकडे वाटचाल करताना पडणं, उठणं, शिकणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं हे सगळं यशाचाच एक भाग आहे. आपण अनेक वेळा विचार करतो की लोक काय म्हणतील, म्हणून आपण आपल्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करतो. पण खरी मजा त्यातच आहे, जेव्हा आपण सगळ्या अडथळ्यांना झुगारून, सगळ्यांची मतं बाजूला ठेवून फक्त आपल्या मनाचा आवाज ऐकतो आणि जेव्हा त्या आवाजाने आपल्याला यशाच्या दरवाजांपर्यंत नेलं, तेव्हा त्या क्षणाचा सेलिब्रेशन केवळ आतून येतो. मित्रांनो, यशाचं सेलिब्रेशन म्हणजे झगमगाट करणे नाही, तर एखाद्या आईबाबांच्या डोळ्यात आलेलं समाधानाचं पाणी, आपल्या यशावर गर्व करणाऱ्या मित्रांची भेट आणि आपल्या अंतरात्म्याने म्हटलेलं शाब्बास रे. तेव्हा मित्रांनो, यश हे मोजमापाने ठरवू नका, ते अनुभवाने समजा. यश म्हणजे स्वप्न पूर्ण करणं नाही, तर स्वप्न जगणं आहे. यश म्हणजे लोकांमध्ये नाव कमवणं नाही, तर स्वतःच्या मनात जागा मिळवणं आहे. मित्रांनो, आजपासून प्रत्येक लहान मोठ्या यशाचं सेलिब्रेशन करा, कारण तुमचं यश म्हणजे फक्त तुमचं नसतं, ते तुमच्या संघर्षाचं, तुमच्या विश्वासाचं आणि तुमच्या जिद्दीचंही सेलिब्रेशन असतं. जगा यशासाठी, पण यश मिळवल्यावर थांबू नका. ते जगा, अनुभवत राहा, साजरं करत राहा, कारण यश म्हणजेच जीवनाचं खरं सेलिब्रेशन आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक गोष्ट नक्की करा, आज तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या छोट्याशा यशाचं सेलिब्रेशन करा. कमेंटमध्ये तुमच्या यशाचा अनुभव नक्की शेअर करा, कारण तुमचं यश कुणाला तरी जगण्याची नवी प्रेरणा देऊ शकतं. आणि हो, अशाच प्रेरणादायी विचारधारा तुमच्यापर्यंत पोहोचत राहावी यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.